तुम्ही रोज एक नवीन विषयाला बोलवून घेतलेला आहे, तुमची काय समस्या आहे या ठिकाणी?
सध्या साहेब समस्या अशी आहे की महापालिका प्रशासनातर्फे जी अगोदरची मटण मार्केटची इमारत होती ती पाडण्यात आलेली आहे.
हा हा बर.
त्या अंतर्गत त्याचं काम पूर्णपणे थांबलेलं आहे. त्या त्या अनुषंगाने ती त्यांनी नवीन बांधून दिलेली आहे.
आता ती पाडून मग कुठं चालली आहे आता? इकडे चालू आहे. हा अच्छा, तात्पुरती.
या ठिकाणी तात्पुरती त्यांची सोय केलेली आहे.
बर.
तर आम्ही आज खास करून आपल्याला बोलवलं या कारणाकरिता की आज पूर्ण ड्रेनेजचं पाणी, जो ड्रेनेजचं पाणी आहे ज्याच्यामुळं दुर्गंधी पूर्ण परिसरामध्ये पसरलेली आहे.
हा हा हा
आता ते आपण बघू शकतो की तो ड्रेनेजचा पाणी पूर्णपणे ड्रेनेज चोकअप होऊन आता ते पूर्ण कुठल्या बऱ्याच ठिकाणी हे दुष्परिणाम झालेला आहे की मोडतोड झालेली आहे, त्यामुळे हा चोकअप झालेला असणार आहे.
हा
त्या चोकअपचं कुठेही निदान लागलेलं नाहीये.
अच्छा.
ते निदान न लागल्यामुळे या जमिनीच्या खालून, या मार्केटच्या खालून समोरचे दिसणारे जे गाळे आहेत, या दुकान गाळ्यांच्या खालून तर ते पूर्णपणे मैदानामध्ये पाणी पसरलेलं आहे.
हे दु दुकानगाळे खाल. अच्छा, म्हणजे तुम्ही तुमच्या मुलांचं खेळायचं ग्राउंड आहे.
मैदानामध्ये पाणी पसरलं आहे. साहजिक आहे साहेब, लहान मुलं खेळतात, एकमात्र पर्याय आहे तो ओपन ग्राउंड आहे तो.
अच्छा अच्छा अच्छा
लहान म्हणजे पाच वर्षापासून पन्नास वर्षापर्यंतची लोक तिथे खेळत वगैरे असतात.
अच्छा,
त्यामुळं त्यांच्या आरोग्याची समस्या शंभर टक्के निर्माण होऊ शकते.
निर्माण झालेली.
आणि काय परिस्थिती झाली ती आपण सध्या तिथे जाऊन बघू शकतोय साहेब.
बघूया. तर आता या ठिकाणी तुम्ही जी समस्या सांगितली की इथून जाणारं ड्रेनेज म्हणजे या पेविंग ह्याच्याकडून कॉन्क्रीट खालून जाणारं ड्रेनेज कुठंतरी ब्लॉक झाल्यामुळं या दुकानगाळ्याच्या पाठीमागे तुमचं ग्राउंड आहे, त्याच्यामध्ये ड्रेनेज पाणी आलेलं आहे.
ब्लॉक झालेला आहे. हो हो आलेला आहे.
आपण जाऊ आणि पुढची समस्या बघू.
ठीक आहे.
बघूया आपण या ग्राउंडामध्ये काय अवस्था आहे आणि त्यांची मागणी काय आहे. रोज एक नवीन विषयकडून लोकांचे प्रश्न सोडवले जातात. या हेतून लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. आणि म्हणजे हे दुकानगाळे आपण जे पुढनं बघितलं त्या दुकानगाळ्याच्या या खालून हे पाणी यायला लागलेलं आहे. बघू आता हे मित्र काय म्हणतात. आता या ठिकाणी जे पाणी आलं ते इकडून आलं का?
हो साहेब,
अच्छा, एक मिनिट, म्हणजे अजून ह्याच्या खालून पाणी येतंय ते निश्चितपणे पुढे कुठं तर ड्रेनेज चकअप झालेलं आहे.
अजूनही पण चोकअप झालेला आहे.
तर आता या लोकांचं म्हणणं असं आहे की हे ग्राउंड तुम्ही वापरता तुमची सगळी, आता पवित्र असा रमजानचा महिना चालू आहे आणि महिना चालू असताना हे दुर्गंधीयुक्त पाणी इथं आल्यामुळं तुम्हाला आता या ठिकाणी हे वापर करता येत नाहीये, ही समस्या तुमची निर्माण झालेली आहे.
शंभर टक्के वापरतो साहेब. नाही नाही येत साहेब.
तर मी जलनिस्सारण विभागाचे कर्मचारी, अधिकारी तसेच कार्यकारी अभियंता श्री कुर्णे साहेब हे कोणतंही काम रोज एक नवीन विषयानं मांडल्यानंतर कार्यकारी अभियंता कुर्णे साहेब तातडीनं ते मनावर घेतात आणि काम करत असतात. तो माझा अनुभव आहे.
तसाच यासुद्धा व्हिडिओची दखल माननीय कुरणे साहेब आणि जलनिस्सारण विभागाचे कर्मचारी वर्ग हे तातडीनं याचे दखल घेतील आणि या लोकांना जी समस्या निर्माण झालेली आहे ती समस्या दूर करतील असं मला वाटते वाटतंय. पण या ग्राउंडच्या बाजूला दुसरी एक समस्या आरोग्य विभागानं ती मनावर घेणं गरजेचं आहे. ते म्हणजे या ठिकाणी या ग्राउंडामध्ये ते कंटेनर वगैरे आणून ठेवलेले आहेत आणि घाणीचं साम्राज्य या ठिकाणी उकरिंडामय करत ठेवलेलं आहे. म्हणजे या ग्राउंडची निम्मी बाजू ही जवळजवळ फक्त या कचऱ्यासाठी गेलेली आहे. तर आरोग्य विभागाला सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतोय की हे ग्राउंड या भागामधील एकमेव असणारं ग्राउंड आहे आणि असंख्य मुलं मुली या ठिकाणी मुलं खेळत असतात. तर ही जी काही समस्या हळूहळू हळूहळू या ग्राउंडला जे छोटं करत चाललेलं आहात, तर आरोग्य विभागाने ती तेवढी दक्षता घ्यावी आणि अस्वच्छता होऊ नये याची खबरदारी घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतोय. आणि या सर्व नागरिकांनी जी समस्या मांडली ती समस्या निश्चितपणे उद्याच्या उद्या ही पूर्ण होईल अशी मला खात्री आहे, कारण रोज एक नवीन विषयाची दखल घेतली जाते आणि ती शंभर टक्के पूर्ण होते. जर उद्याच्याला हे पूर्ण काम नाही झालं तर तुम्ही मला बोला, मी त्यांचा फॉलोअप घ्यायला तयार आहे. धन्यवाद.
चालेल साहेब, धन्यवाद.
ओके.